शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी आता काकडीच्या प्लॉटमध्ये आहेत आणि आता काकडीच्या प्लॉटमध्ये आपल्याला ही जी भुरी आहेत, हे भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला होताना दिसत आहे. कारण की आता वेलवर्गीय कोणताही पीक असू द्या, भुरीचा त्या ठिकाणी जास्त जास्त प्रादुर्भाव त्या ठिकाणी वेलवर्गीय पिकावर होत असतो. तर याच्यासाठी आपण जर का औषध घ्यायचं म्हटलं तर बायर कंपनीचं लुना हे फंगीसाईड त्या ठिकाणी घेऊ शकतो. याच्यामुळं ही जी भुरी आहे ही भुरी लवकरात लवकर रिकवर होते आणि चांगल्याच प्रकारचं त्या ठिकाणी काकडी पिकाला फरक पडतो. त्यासोबत नंतर आपण धानुकाचं निसोडियन घेऊ शकतो, ते पण एकदम भुरीसाठी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम करतं. तर आता हे जे शेतकरी आहेत, जे शेतकऱ्यांनी काकडीचं पीक लावलेले आहेत आणि एकदम कमी कालावधीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवसात हे काकडीचं पीक सुरू होतं आणि अगदी तिसऱ्या दिवशी याचा तोडा त्या ठिकाणी निघतो, तिसऱ्या दिवशी हार्वेस्टिंगसाठी येतं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाकी इतर शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो धन्यवाद.